आगामी काळात महाराष्ट्रात विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. प्रत्येक पक्षाने आपली तयारी सुरू केली आहे. कोणाचं तिकीट फायनल होणार, कोणाचं तिकीट कापलं जाणार हे येणारा काळच ठरवेल. दरम्यान congress पक्षानं आपली आमदारकीचे उमेदवार ठरवण्यासाठी 7 लोकांची कमिटी तयार केली आहे. हे 7 शिलेदार काँग्रेसचे आमदारकीचे उमेदवार ठरवणार आहेत. ते कोण आहेत पाहूयात. Nana Patole, Balasaheb Thorat, विजय वडेट्टीवार, पृथ्वीराज चव्हाण, डॉक्टर नितीन राऊत, आरिफ नसीम खान, सतेज बंटी पाटील हे 7 लोक काँग्रेसचा आमदारकीचा उमेदवार ठरवणार आहेत. याबरोबरच मुंबईसाठी 3 वेगळ्या नेत्यांची कमिटी करण्यात आली आहे. त्यामध्ये varsha gaikwad, bhai jagtap, अस्लम शेख यांच्या खांद्यावर काँग्रेसचे मुंबईचे उमेदवार ठरवण्याची जबाबदारी असणार आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत congress पक्ष हा सर्वात मोठा पक्ष ठरलाय. त्यामुळं congress नेत्यांचा आत्मविश्वास वाढलाय. congress बरोबरच महाविकास आघाडीमधील इतर 2 पक्षही कामाला लागले. त्याचबरोबर महायुतीमध्ये देखील जागा वाटपाचा फॉर्म्युला कसा असेल यावर बैठका सुरू आहेत. तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाचं सरकार येईल आणि कोणाच्या किती जागा निवडून येतील हे कमेंट करून जरूर सांगा.